तयारी चालू आहे, पणत्या वगैरे करून ठेवल्यात, बाकीची कामं पण चालू आहेत आणि पुरणाचा स्वयंपाक सगळा झालेला आहे. बरोबर चार वाजता आपण आपल्या घरातली सगळी कामं उरकून घेतलोय आणि आता लक्ष्मीची पूजा करायची आहे आपल्याला. आज आहे लक्ष्मीपूजन, उद्या आहे पाडवा. आपल्या कुंभार मॅडम रांगोळ काढतायत. मावशीचा झालाय स्वयंपाक. आज पुरणाचा स्वयंपाक मावशीने सकाळीच सुरुवात केला आणि आता सगळा स्वयंपाक झाला. इकडं वैशू रांगोळ काढते आणि इकडं आपल्या कुंभार मॅडम रांगोळ काढतायत. वैशू बी आपल्याच आहेत, नाहीतर म्हणताल इकडं वैशू आणि इकडं कुंभार मॅडम आपल्या म्हणतायत. होय वैशू?
नाही नाही, तसं काय नाही.
हा कुंभार मॅडम
कुंभार मॅडम बघा ना काय म्हणतात.
काय म्हणतायत कुंभार मॅडम?
रांगोळी काढते, दोघींचे नंबर लागले तर रांगोळीचे फोटो काढा.
हा
फोटो मग
फोटो काढू?
बघा.
बर, कुणाचा नंबर छान येईल ते बघू, सगळे रंग भरल्यावर सांगू.
हा सांगा सांगा.
कुंभार किती ते किती आहे रांगोळ?
तेरा ते सात.
तेरा ते सात.
हा, इकून तेरा ते सात, तिकून तेरा ते सात.
बर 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 काढा काढा काढा. अजून तयार व्हायचंय कुंभार मॅडमला आपल्या. रांगोळ चालल्या काढायचं आणि गाडी वगैरे धुतलेली, ॲम्ब्युलन्स सगळं केले. आणि इकडं मावशी गेल्या आता त्यांच्या घरी. म्हटलं ताई माझ्या पण घरी जाऊन मी पूजा करून येते जरा. सगळा पुरणाचा स्वयंपाक केला, खूप छान असा पुरणाचा स्वयंपाक करतात. काहीतरी सांगून गेल्या आता कलावती आजीला लक्ष ठेव म्हणून. हा तेलवत म्हणून सांगून गेलं का? नको होतो, राहू दे, गरम असेल तर हात नको लावू. हा जावा वरचं बघा, जावा काय उरकायचंय का तुमचं. वैशूची किती ते किती आहे?
पंधरा ते आठ,
पंधरा ते आठ, चौदा ते सात, बरोबर ना?
तेरा ते सात.
हा तेरा ते सात. बघा काढा काढा लवकर लवकर काढा, उरका लवकर, उरका लवकर. कुंभार मॅडम
झालं.
चांगले रंग भरा व्यवस्थित. नंबर घ्यायचा आहे ना पहिला?
हा.
हम्म वैशाली पहिला नंबर आहे.
हो, त्यांनी मला आधीच सांगितलं माझ्यासारखी काढू नका, तुम्ही दुसरी काढा. म्हटलं ठीक आहे.
अगं बाय गे
माझी तेरा ते सातच आहे, तुम्ही काढू नका. म्हटलं ठीक आहे चालतं.
बघ बाय कलावती आजी तुला येते का रांगोळ काढायला?
नाही काय काय मला
चला करू द्या तयारी. घराला तोरणं वगैरे बांधायचे आहेत, सगळं करायचं, अजून बरंचसं काम राहिले. काढा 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 पटापटा पटा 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 उरका बघा दोघी पण तुम्ही. ती दरवर्षी दिवाळीला काढते हा, काही असो.
त्यांनी मोठी काढली. हो हो, आवड म्हटलं ते मला सकाळीच म्हटले होते, संध्याकाळी मी काढणार आहे. म्हटलं हो काढा काढा, मध्ये काढा म्हटलं, मोठी मी साईडला काढते.
हा का? काढली का? काढ दे काढ दे काढ दे, आवड असते माणसाला.
वावर राहते की माणसाला.
खूप छान अशी पूजा मांडले आणि सगळ्या आजी लोकांना मध्ये बोलवलेलं आहे. रोहन सगळ्या आजी लोकांच्या पाया पडतोय. काय झालं कुमार मॅडम रागावायला?
हा.
रागावायला काय झालं?
चांगलं.
आणि आमची सुंदराजीने आज नेसलेली आहे नऊवारी साडी.
इकडे साडी.
कशी दिसते?
छान.
चांगली दिसती.
छान दिसते.
हो, मला तर लय आवडली अहो, साडीच आवडली ती.
हा.
मस्त मस्त. बस बस खाली बस. आता कुणा कुणाला यायचंय त्यांना बोलवा ना, आणि आजीला त्यांना बोलवा ना.
अरे नाही, दादा दादाला आशीर्वाद देते ना.
हा, जावा जावा द्या द्या
दादा आशीर्वाद, चांगले शिक्षण होते, चांगली एखादी मुलगी मिळते.
मिळू दे. माईच्या ह्याला पण आम्ही हार घातला फोटोला छानपैकी. मस्त दिवे वगैरे लागलेले आहेत, रांगोळी वगैरे छानपैकी काढलेले आहेत. सगळे आजी लोक इकडं बसलेत. लक्ष्मी आजीकडे जर तुम्ही बघितलं तर म्हणसाल हिनं काय केलंय. ए ए ए पोरी, ए इकडं बघ, इकडं यायचं नाही का तुला आरती करायला आतमध्ये?
यायचं की.
मग चल, हा चला आरतीला. चोळी वगैरे घातलेली आहे मस्तपैकी. येशील का आता?
पडशील.
हा चला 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 सगळे या. पहिला आम्ही आरती करून घेतो आणि मग मामा तुला नाही यायचं?
येत ना.
बर बर या या छकुले चला या. आरती करू आपण. हा हा आले का सगळे? या चला चला चला.
आले आले.
ज्याला खाली बसता येते त्यांनी खाली बसा.
हा, मी खाली बसतो.
हा या या खाली बसा. हा बसा. हा ये छकुले. छकुलीने तर आज काय बीबी डॉल झाले छकुली माझी.
कुठे बसा.
काय छकुले बीबी डॉल झाले छकुली माझी, बीबी डॉल झाली. हळूच बस, हळूच. हा बस, हा बस. सगळ्यांनी पाया पडा तिकडं, त्या आईच्या पाया पडा. त्या आईमुळं मी आज तुम्हाला सगळ्यांना घेऊन आले इकडं. हा कळलं?
होय. हम्म.
हा कशी मांडले पूजा?
छान छान छान
छान मांडले.
छान दिवा बिवा चांगले
वाटलं.
होय, तुला दिसतंय का?
हा.
तुला दिसतंय काय दिसालय तुला?
हा. मला वय दिवा दिसतेत ना.
हा दिसतात होय.
ही काही. हा.
काय खरं नाही बाबा आता.
काय नाही.
आता अजून काय काय करायचंय?
काय काय घरात आहे?
हा चला चला आरती करू आपण आता. हळू हळू हळू. हा हा बास बास हा बास.
बस बस बस.
हा. कसं वाटलं पूजा? चला
छान छान लक्ष्मी.
आता बाहेर काय करायचं माहितीये का? आता आपण सुरसुरी बाहेर वाजवायचंय. चला करा नमस्कार करा सगळ्यांनी इकडं.
लक्ष्मी देवी.
सुखी ठेव.
सुखी ठेव.
आशीर्वाद माझ्या बायच्या
दोन दादाला, आईला, वैशालीला, ते मावशीला
समजायला वैशालीला, आईला,
माझ्या बायला सुखी ठेवू.
सुखी ठेव.
नीट धरा आणि तसं आशीर्वाद.
सुखी ठेवा.
<laughs> कशी दिसते बघा पाटलीन, कशी दिसते माझी नऊवारी मधली.
आशीर्वाद दोघांना.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आशीर्वाद माझ्या बायला.
धर खा, आकर आकर आकिकून खा.
हा.
हा आता म्हणते अजून हिचीच लाडकी, असं काहीच नाहीये, पण तिला दिसत नाही, तिची अवस्था वेगळीच आहे.
हम्म. हम्म.
जर फक्त व्हिडिओ मध्ये जाऊ नका. आणि तिचं वय खूप आहे बिचारीचं, आणि आपण त्या वयात आल्यावर तर खरंच समजून घेणार नाही.
हम्म. हम्म.
वय ले होय मावशी, हे जगाले ह्याला आयुष्य मिळाले परमेश्वराने दिलेलं उदंड आयुष्य आहे.
हम्म.
शाण्या शाण्या माणसाला कळत नाही कसं वागायचं आजकाल, होय मावशी. मग हे तर लय गुणी आहे बाळ माझं.
हम्म.
नऊवारी नेसले आज, चोळी घातली आज पाटलीन.
हम्म. आज लय चांगली दिसते.
तुला हौस झाली का तुझी नऊवारीची चोळीन फिळीन?
हम्म.
काय बाई, हा हा खा, हा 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 कसा आणि कशी चालणार तू?
हे काय असं हे काय असं चालणार?
काठी कुठे आहे तुझी?
हो, झोका.
नाच बरं थोडी, नाच बरं, कशी नाचती बघ बरं त्या लुगड्या. नाच ना थोडा.
मला नाचायला येत नाही आता, पाय दुखतोय.
ए बाय, मी तसलं नाचलं पिचलं ना म्हणते एका दिवशी.
अगं थोडा नाच ना त्या लुगड्यावर, छान
हा
हम्म.
दिसते. अगं नाच, असं हाल हात हलव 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 बरं,
चला आता फुलभाजी वाजवा.
हा?
हलव बरं, नाच नाच नाच
कशी नाचतेस? हा
कसे उगा असे असे असे
नाच बरं, नाच बरं.
काय आपल्या पहिल्यावानी येते काय आपल्याला?
नको ग बाय माझी बाय, नाही माझी बाय. होय
आता पहिले कोण नाचत होतं का आपलं?
नव्हतं ना.
आता काय पहिलं नाचत नव्हती तू लहान असताना?
नाही नाही, आपण कोणी नाच.
नाचलं नाही.
हम्म.
आता लग्नात नवरी नाचाली आहे नवरदेवाच्या पुढं,
हा, नवरदेवाच्या पुढे आताचे काय राज्य बाई.
तवा राजा नव्हता.
हम्म. तिकडून डोळं वाचलं की इकडं मुंडी मोडायची आपली.
मुंडके मोडायचे आपले.
मुंडकी मोडायची. कोण डोळे फाडत होत?
हा हा
कोण डोळे फाडत होत?
नवरा.
काय करावं, एवढं घाबरत होतीस नवऱ्याला?
आणि मग नवरा उगा तशीच होती पहिली.
काय करायचे?
असं डोळं वासटायची, कुठं बघ बघायला गेलं ना आपण.
कशा? हा अगं बाय बाय.
हम्म. आणि मग
पूजा झाली, आरती झाली, सगळं झालं. आजी लोक पण आले होते सगळे, आणि सगळे आपले आजी लोक बाहेर बसलेले आहेत. आणि माईंच्या फोटोला पण हार वगैरे घातला, दिवा लावला माईंला पण, किचनमध्ये पण दिवा लावलेला आहे. आपल्या आजी लोकांसोबत बाहेर आपल्याला काही ताईंनी मंगेश भाऊनी दिलेले जे सुरसुरे आहेत, फुलभाज्या आहेत ते बाजू. आपली लक्ष्मी आजी बघा इकडं बसले आणि बाकीचे लोक आहेत. चला काय करणार आहे? सुरसुऱ्या वाजवायच्यात का आता? आणि हा ना, खूप छान अशी कुंभारणी रांगोळ काढलेली आहे, ही वैशुनी रांगोळ काढलेली आहे इकडे इकडं. आणि कुंभार मॅडमची रांगोळ पण छान आहे. कुंभार मॅडम मग विचारायला आली पण कामामुळे मला सांगता आलं नाही. ही इकडंच बसले घाबरून, हिला पण खाली घ्यायचं फटाके वाजवायला. काय म्हणायचं आज?
Happy birthday,
आशीर्वाद, हॅपी बर्थडे नाही, हॅपी दिवाळी.
happy Diwali.
सगळ्याच्या कांड्या भिजून गेल्या, तुझीच कांडी फिरवायला लागली असती.
माझीच काठी राहिली या.
इकडे यावं चला आजी, तुमची पण अर्धी राहिली. हे मग त्याच्या तोंडाला लागल, लावा.
नाही ना, झाले आमची.
इकडे वरती बाजी लावा. हा छान छान. आता ह्याच्यात टाकायचं हा सगळ्यांनी. हा फिरव फिरव. ओहो, आली दिवाळी, आली दिवाळी, हॅपी दिवाळी, आली दिवाळी.
दिवाळी, दिवाळी, दिवाळी कवा बनितच होत का पहिलं?
काय म्हणत होतो मग?
नुसतं दिवाळीत फटाकडे उडवायच्या.
हा, फटाकडे उडवायच्या. किती हिसके देते हाताला.
हा.
छकुले गोल गोल फिरवा, ह्याच्यात टाक छकुले, पळल ह्याच्यात टाक.
नाही.
सोडून सोडून सोडून.
नको पळून बाया.
आली दिवाळी, आली दिवाळी. काय म्हणतात का गाई म्हशी बवाळी, आली दिवाळी.
दिन दिन दिवाळी काय दिवाळी गाया.
दिन दिन दिवाळी.
दिवाळी गाया माझी ओवाळी, दुधाच्या लक्ष्मीच्या.
गाय माझी भवानी,
मग कधी म्हणणार तू?
मला नाही बा समजलं बा.
हा, टाका त्याच्यात.
पहिले लोक लय म्हणायचे.
टाका. हॅपी दिवाळी.
Happy Diwali.
बस आता भरपूर उडवलंय, भरपूर वाजवलं. आता एक पाऊस पाऊस लावू आपण. हा, अरे बापरे, कसं आहे छकुले? हा, घाबरायचं ना. हा, टाळ्या वाजवायचं सगळ्यांनी. ते <laughs> कसं होतं? छान होतं का? होय मनाजी? <laughs> सगळ्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच हसू आलं बाबा, आता काही खरं नाही. वृद्धाश्रमाला दोघी ताईंनी एका दादांनी जेवण दिलेलं आहे पुरणपोळीचं. तर आम्ही जेवण बनवलेलं आहे. आम्ही म्हणजे आपल्या इथं जे मावशी येतात त्यांनी खूप छान पुरणपोळीचं जेवण बनवलेलं आहे, आमटी वगैरे सगळं. तर त्या ताईंच्या आईच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी दिलं होतं आपल्याला. तर आज संध्याकाळचा खूप छान पूजा वगैरे झाली. कसं वाटलं? छान वाटलं. आणि आता मग काय खायचं? गोड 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 खायचं. हा, चला घेऊया आपण वदनी कवळ. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर ज्या ताईने आपल्याला जेवण दिलं होतं त्या ताईच्या कुटुंबाला खूप सारे आशीर्वाद आहेत. आशीर्वाद बाळूमामाच्या नावाचं. हा, चला आता सुरू करा जेवण. कसं झालंय सांगा बरं मला. मावशीने कशी कशी आमटी वगैरे बनवली मला सांगा. मोना आजीला जरा भजे कमी दिलेत, मोना आजीला कप झाला लई म्हणून.
बघा ही पदर घेऊन कशी बसले.
आमटी मस्त झाली.
कशी झाले कुंभार मॅडम?
छान झाली
चांगली झाली.
छान झाले.
मावशी. छान झाली मावशी. एक नंबर. छान झाली.
जेवा. चला आता आम्ही जाऊ का जेवायला? जाऊ का मी? हा मला म्हणते जा म्हणते जया आजी. ती पण पंक्तीत बसून जेवते आजकाल. मनाने खाती ती, सगळं व्यवस्थित खाती, चालती. जेव तू बी जेव. चांगली गेल्या का पोळी? हा जेवायच्या पुढे कोण बोलत असेल नाही मला.
छान झाली.
नाही नाही, राहू राहू दे चला जी. उगाच तिची थट्टा करते हो मी. तिला खरंच असं म्हणते का? तिला म तिचा मजाक करायला मला लय आवडतो.